श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सो गाईस, आज आमच्या इथे अकरा गुरुवारांचा उद्यापन.
तर कशा प्रकारे आम्ही पूजा करतोय, कसं सगळं करतोय हे पूर्ण या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. तर ब्लॉग आमचा पूर्ण बघा.
सो गाईस, इथे पूजेची तयारी चालू आहे बघा. इथे मम्मीची तयारी चालू आहे बघा जेवणाची. बघा बाईची मम्मी.
या बेडा साफ करायला.
सो गाईस, मम्मीने बघा स्वामींच्या नैवेद्यासाठी बघा काय काय बनवलं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे आहे सॅलड, इथे आहे मिरचीची चटणी, इथे आहे बिरडा बघा, इथे आहे खीर, वरण, भात, इथे आहे पनीर टिक्का माझा फेवरेट, आणि इथे वांग्याचा भरीत. हे बघा, इतका काय काय मम्मीने बनवलंय.
आता पूजन चालू केलेलं आहे. आणि तुझं नाव काय? कियारा. तुझं नाव काय रे? काय?
हे दे.
साई.
साहिल.
काय बघ,
काय रे, तुझं नाव काय? कबीर.
काय काढ
तुझं नाव रे? अंश.
पुढे पाणी आहे ना,
चिनू.
आणि हा चिनू. चिनूचं नाव काय रे रिअल? स्वयं.
पाणी आहे ना, पाणी आणतो
आणि ही आमची उत्सव मूर्ती. तुझं नाव सांग आता. आरुष. आणि या तीन प्रीती प्रीती मुली. तुझं नाव काय ग? काय? सोनिका.
सोनी.
मम्मी ताब्या दे.
तुझं नाव ग काय? नाझिया. आणि ही कोण आहे? अंकिता. अरे वा. आणि ही आमची स्वरा.
माहिती.
सर्वांना माहितीच आहे.
इथे राहू दे.
आरुष बस तिथं.
ए हाय करा सगळ्यांनी. ए बस ना तू, बस खाली बस.
असू दे, असू दे, असू दे.
बस थांब, यांचं होते मला त्याला वाढ.
तो गाईस बघा इथे पण जेवायला बसले ही दोघं. बाईची मम्मी
असतात ना मेन म्हणजे बाजूला, मग काय वाटत नाही.
बघा जेवण झालं इथं. ते पण आहेत का दीदी काकू.
आता त्यांची मम्मी नाही म्हणून, मम्मी असल्यावर त्यांची काय
सो गाईस आता वाजलेले ते रात्रीचे आठ आणि आता आलेली आहे स्पृहा. स्पृहा स्पृहा
ती वाहू शाप काय करते शाप?
स्पृहा तुला कशा बोलते? माऊ बोल माऊ. गाईस बघा स्पृहा इथे बाप्पा करते. कर बाप्पा कर.
बाप्पा कर.
तिच्या भाषेमध्ये बाप्पा. ए बाप्पा कर ना स्पृहा.
तिच्यातच भीती झाली माझ्या पुढच्या.
कुठे गेली कुठे गेली? अरे कुठे गेली? आली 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 आली.
तिथे नको. टाटा कर, टाटा बघू कशी करते ना. टाटा टाटा. ते बघा स्पृहा आणि इथे मम्मी. स्पृहा, इही.
दिदू बाप्पा करते शा.
काय करते रे मम्मी?
माझ्या लाव, माझ्या लाव बाप्पा कर. अरे बापरे, दिदू थांब दोन मिनिटं, दिदू थांब दोन मिनिटं.
अरे अरे अरे,
मम मम पाया पडते ना मी.
आशीर्वाद दे. आईस आहे बघा किती जण आली. साई दादा, सांच, आरुष, बच्ची दीदी, चिनू दीदी बघा, मम्मी बघा, पटू.
आली.
तिथे बघा इथे जेवायला वाढतायत ना. बोलायचं बघा मम्मी.
आम्हाला ना मयुरीने अ, स्वामी समर्थांच्या पूजेसाठी बोलवलंय. मयुरी, खूप धन्यवाद आम्हाला पूजेचा मान दिल्याबद्दल. Thank you.
जेवलो वगैरे, दीदीसा पण जेवल्या. आता हे सगळे चाललेत घरी. हे बघा.
आणि स्वामींना बघा किती सुंदर भेट आली उद्यापनाच्या दिवशी. अचानक चांदीचा दिवा खूप सुंदर आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आत्ताच सगळी पाहुणी येऊन गेली. आम्ही सकाळपासून ते रात्रीपर्यंत काय काय केलं ही पूर्ण व्हिडिओ मी यूट्यूबला टाकणार आहे. आणि आज दिवसभरात खूप प्रसन्न वाटत होतं. स्वामींनी माझ्याकडून अकरा गुरुवार हे करून घेतले, खूप छान वाटत होतं मला. आणि हा स्पेशल भेट आली आहे आमच्या स्वामींना, खूप बरं वाटलं अचानक ती भेट आली. नक्की तुम्ही तर तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण यूट्यूबला बघा आणि खूप सारं प्रेम द्या,
आणि हां, माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विसरू नका. आणि खूप सारी शेअर करा ही व्हिडिओ, खूप सारं प्रेम द्या. मी अपेक्षा करते की तुम्ही या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्याल. आणि चला मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत बाय.
Bye bye.